नमस्कार, मी अश्विनी पुरी. DS news 24 मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बघणार आहोत बातमीचा सविस्तर आढावा. आमच्या DS news 24 चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
जुन्नरमधून एक मोठी बातमी समोर आली आहे. पुणे ग्रामीण स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकानं वयोवृद्ध महिलेचे सोन्याचे दागिने चोरणारी टोळी अटक करून या टोळीकडून 1,90,000चा मुद्देमाल हस्तगत केल्याची माहिती समोर आली आहे. जुन्नर तालुक्यातील शिरोलीतर्फे आळे येथील आनंदाबाई दशरथ खिल्लारी, वय वर्ष 65, या 23 जानेवारीला दुपारी घराजवळील शेतीमध्ये काम करण्यासाठी गेल्या होत्या. परत घरी आल्या तेव्हा त्यांचे घरालगतच्या पत्र्याच्या शेडमधील वस्तू अस्ताव्यस्त पडलेल्या होत्या. खुंटीला अडकवलेली 2,96,000 रुपये किमतीचे सोन्याचे दागिने असलेली पिशवी चोरट्यांनी लंपास केली असल्याची फिर्याद त्यांनी नारायणगाव पोलीस ठाण्यात दिली होती. घटनेची माहिती पोलीस अधीक्षक डॉक्टर पंकज देशमुख यांना कळताच त्यांनी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक अविनाश शिळीमकर यांच्या पोलीस पथकाकडे तपास दिलाय. पोलीस पथकानं घटनास्थळाकडे येणारे जाणारे रस्त्यावरील CCTV footage तपासले असता घटनेच्या दरम्यान एक संशयित मोटारसायकल गेल्याचं आढळून आलं. अहिल्यानगर जिल्ह्यातील पारनेर तालुक्याच्या कळस गावच्या गाडगेमळ्यातील भीमाजी साहेबराव गाडगे यांची असल्याने ताब्यात घेतल्यानंतर त्याने बाबाजी काशीनाथ येवले, वयवर्ष 36, तुषार भाऊसाहेब शिरोळे, वयवर्ष 18, राहणार गाडगेमळा कळस या साथीदारांच्या मदतीने गुन्हा केल्याची कबुली दिली. तपासादरम्यान गुन्ह्यामध्ये वापरलेली स्प्लेंडर मोटारसायकल, सोन्याचे 2 तोळे वजनाचे मंगळसूत्र, सोन्याच्या 2 नथा असा 1,90,000 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केलाय. आरोपींनी 4 तोळे वजनाचे सोन्याचे दागिने सहकारी बँकेमध्ये गहाण ठेवलं असल्याचं सांगितलंय. ते दागिने देखील कायदेशीर प्रक्रिया करून जप्त करण्यात येणारे. पोलीस अधीक्षक पंकज देशमुख, अप्पर पोलीस अधीक्षक रमेश चोपडे, उपविभागीय पोलीस अधिकारी रवींद्र चौधर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक अविनाश शिळमकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक महादेव शेलार, पोलीस अंमलदार दीपक साबळे, संदीप वारे, अक्षय नवले यांनी ही कामगिरी बजावली आहे. अटक केलेल्या आरोपींना जुन्नर न्यायालयानं 5 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. DS news 24साठी अश्विनी पुरी, पुणे.
अशाच नवनवीन घटना घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा DS news 24. तोपर्यंत मी अश्विनी आपली रजा घेते. नमस्कार.